अहिल्यादेवींची शिवभक्ती आणि महाकुंभाची चित्ररूपी प्रदर्शनाने रसिक मंत्रमुग्ध. दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर आणि अहिल्यानगर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने 3 दिवसीय आलेख्य चित्र प्रदर्शनीचे महावीर कला दालन येथे भव्य उद्घाटन झाले. हे प्रदर्शन पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मत्रिशताब्दी वर्षासह महाकुंभाच्या स्मृतीस अर्पण केले असून 26 सप्टेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. देशभरातील 200 कलाकारांपैकी निवडलेल्या 53 चित्रातून अहिल्याबाईंची शिवभक्ती, स्त्री शिक्षणासाठीचे प्रयत्न, सतीप्रथेचा विरोध आणि माहेश्वरी साड्यांना दिलेले प्रोत्साहन असे विविध पैलू प्रभावीपणे उभे राहिले आहेत. कुंभमेळ्याच्या आध्यात्मिक वातावरणाचाही या कलाकृतींमध्ये जिवंत प्रत्यय येतो. उद्घाटन प्रसंगी आयुक्त यशवंत डांगे, उपायुक्त विजयकुमार मुंडे, गजानन शेळके आणि दीपक पाटील उपस्थित होते. कलाप्रेमी व विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
शासनाच्या सांस्कृतिक विभागामार्फत येणाऱ्या दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र नागपूर यांच्या व अहिल्यानगर महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमानाने आज महावीर कला दालन येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती वर्षानिमित्त चित्रप्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेले आहे. दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र नागपूर यांनी जी वेगवेगळ्या पद्धतीचे चित्रे रेखाटलेली आहेत ती या ठिकाणी प्रदर्शनीमध्ये प्रदर्शित केलेली आहेत. अतिशय सुंदर अशी ही चित्रे आहेत. माझ्या अहिल्यानगरवासियांना विनंती आहे की आपण देखील या प्रदर्शनीला भेट द्यावी आणि हे जे चित्र आहेत हे ज्यांनी केलेत अशा कलाकारांनाचा देखील आपण या ठिकाणी हे प्रदर्शनाला भेट देऊन सन्मान करावा. अतिशय छान आणि सुंदर आकर्षक अशी ही चित्र प्रदर्शनी आहे. सर्वांना विनंती की आपण पुढील 3 दिवसामध्ये या महावीर कला दालनामध्ये मोफत ही चित्र प्रदर्शनी आहे. आपण सर्वांनी याला वेळात वेळ काढून भेट द्यावी ही विनंती. धन्यवाद.
दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर, संस्कृती मंत्रालय, भारत सरकार व अहिल्यानगर महानगरपालिका अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज अहिल्यानगरमध्ये आलेख्य ही एक चित्रप्रदर्शनी सर्व रसिकांकरता खुली करतो आहे. ही आलेख्य ही जी चित्रप्रदर्शनी आहे, ही आपण सर्वांना माहीत आहे की पुण्यश्लोक अहिल्याबाई यांच्या त्रिजन्मशताब्दीनिमित्त, तसेच यावर्षी प्रयागराजमध्ये जो महाकुंभ मेळा झाला त्यामध्ये या दोन्ही कार्यक्रमामध्ये आपल्या भारतवर्षातील सर्व चित्रकारांनी, पेंटर्सनी जे पेंटिंग्स काढले, ते विविध शैलीमध्ये जे चित्र रंगवले त्याची ही प्रदर्शनी आहे. यामध्ये अहिल्याश्लोक होळकर आणि प्रयागराज येथे झालेल्या महाकुंभ मेळामध्ये जे जे काही चित्र अनुभवले आमच्या चित्रकारांनी, ते चित्र सर्व अधोरेखित केलं आहे आणि त्याची एक शृंखला आलेख्य नावाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर यांच्या वतीने करण्यात येत आहे. ही चित्रशृंखला इंदोर, उज्जैन, पुणे आणि आज आपल्या या अहिल्यानगर या नगरीमध्ये संपन्न होत आहे, ज्याचे उद्घाटन आता थोड्या वेळात या आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेचे माननीय आयुक्त तसेच उपायुक्त यांच्या शुभहस्ते होणार आहे. आणि यानंतर हीच प्रदर्शनी औरंगाबाद या ठिकाणी सुद्धा 28, 29, 30 सप्टेंबरला आयोजित केली आहे. तर तरी आपल्या मार्फत मी सर्व कलारसिकांना, सर्व श्रोत्यांना, सर्व तसेच नाट्यकर्मी आणि रंगकर्मींना विनंती करतो की त्यांनी याचा अवश्य लाभ घ्यावा.